सद्गुरुनाथ संत कैकाडेश्वर महाराज की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. ओम व्यास भगवान की जय. सुकृषी महाराज की जय. गोविंद गोपाल कृष्णाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. आ एवं मुखत्वाय यो योगी विप्रस्थो गृहमागतः. आ पल्याः पानौ फलं दत्त्वा स्वयं यतस्तु कुत्रचित. असे म्हणून ते योगीराज निघून गेले आणि ब्राह्मण आपल्या घरी आला. त्याने ते फळ आपल्या पत्नी पत्नीस दिले आणि तो दुसरीकडे निघून गेला. आ तरुणी कुटिला तस्य सख्ये गृहे च रुरोदः. अहो चिंतामपोत्पन्ना फलम चाहम न भक्षये. त्याची पत्नी कपटी स्वभावाची होती. रडत तडफडत ती आपल्या सखीस म्हणाली, सखी, मला तर मोठी काळजी लागून राहिली आहे. मी हे फळ खाणार नाही. आ फलम भक्षेन गर्भः आशाग्दर्भे नो दरवृद्धिता. स्वल्पभक्षं ततो अशक्ती गृह कार्य कथम भवेत. फळ खाल्ल्याने गर्भ राहील, त्यामुळे पोट मोठे होईल, मग मला काही खाता पिता येणार नाही आणि मी अशक्त होईन. अशा स्थितीत मला घरचे कामकाज कसे करता येईल? दैवाद आधाटी व्रजे दमग्रामे पलाये दुर्भिणी कथम शुकवन्नेव शेखदर्भस्थं कुक्षेया कथमुत्सृजेत. आणि दैववशात जर गावात चोरांची धाड पडली तर गरोदर मी कशी पळून जाऊ शकेन? तसेच जर शुकदेवाप्रमाणे गर्भ पोटातच अधिक काळ राहिला तर त्याला बाहेर कसे काढता येईल?
तिर्यक्विदागतो गर्भस्तदा मे मरणं भवेत. प्रसूतौ दारुणं दुःखं सुकुमारी कथं सहेन. प्रसूतीच्या वेळेस गर्भ आडवा आला तर कदाचित प्राणी गमवावे लागतील. शिवाय प्रसूतीच्या वेदनाही भयंकर असतात. मी अशी नाजूक हे सर्व कसे सहन करू शकेन? मंदाया मयी सर्वस्वं ननंदा सहरे तदा सत्यशौचादिनियमो दुराराध्य हा सदृश्यते. मी मी जर अशक्त झाले तर माझे ननंद येऊन घरातील सर्व सामान घेऊन जाईल. शिवाय सत्य, पावित्र्य इत्यादी नियमांचे पालन करणेही अवघड आहे. आ मंदाया मयी सर्वस्व ननंदा सहरे तदा सत्य शौचादिनियमो दुराराध्य सदृश्यते. आलालने पालने दुःखं प्रसूतायाश्रवच वर्तते. आ वंद्या वा विधवा नारी सुखिनी चेती मे मतिहा. मी जर अशक्त झाले तर माझी ननंद येऊन घरातील सर्व सामान घेऊन जाईल. शिवाय सत्य, पावित्र्य इत्यादी नियमांचे पालन करणेही अवघड आहे. जी स्त्री मुलाला जन्म देते तिला त्याचे लालन पालन करण्याचे अतिशय कष्ट पडतात. मला तर वाटते की वांझ किंवा विधवा स्त्रीच सुखी आहे. आ एवं कुतर्कयोगेन तत्फलम आनैव भक्षितम आपत्या पृष्ठं फलं भुक्तं भुक्तं चेति तैरितम. मनात असे अनेक कुतर्क आल्याने तिने ते फळ खाल्ले नाही. पतीने जेव्हा विचारले फळ खाल्ले का, तेव्हा तिने उत्तर दिले, होय खाल्ले. एकदा भगिनी तस्यास्त आदगृहं स्वेच्छया आगता तदग्रे कथितं सर्वं चिंतेयं मतिः मे. एक दिवस तिची बहीण स तिच्याकडे आली असता तिने बहिणीला सर्व वृत्तांत सांगून म्हटले, माझ्या मनात याविषयी मोठीच काळजी लागून राहिली आहे. आ दुर्बला तेन दुःखेन ह्यानुजे करवाणी किम साब्रवीन मम गर्भो अस्ति तं दास्यामि प्रसूतितः.
या चिंतेने मी दिवसेंदिवस अशक्त होत चालले आहे. हे भगिनी, मी काय करू? बहीण म्हणाली, मी गर्भवती आहे. प्रसूत झाल्यानंतर ते मूल तुला देईन. आ तावत कालम सगर्भेव आ गुप्ता तिष्ठम गृहे सुखम वित्तम त्वं मत मत्पतेर्यच्छ स ए ते दास्याति बालकम. तोपर्यंत तू गर्भवतीचे सोंग करून गुप्तपणे घरात सुखाने राहा. तो माझ्या पतीला काही धन the less तर तो तुला माझे मूल देईन. आ षण्मासिको मृतो बालयति लोको वद वदिष्यति आतं बालं पोषिष्यामि नित्यमागत्य ते गृहे. आपण अशी युक्ती करू की सर्व लोक म्हणतील की हिचे बालक सहा महिन्याचे होऊन मरून गेले. मी दररोज तुझ्या घरी येऊन त्या बालकाचे लालन पालन करीन. आ फलम फलम यर्पय फलम फलमर्पय देनैवे त्वं परीक्षार्थतो सांप्रतं तत्तदाचरितं सर्वं तथैव श्री स्वभावतः. तू आता या फळाची परीक्षा पाहण्यास पाहण्यासाठी म्हणून ते गाईला खाऊ घाल. ब्राह्मणीने स्त्री स्वभावानुसार बहिणीने सांगितले तसे तसे केले. आ अथ कालेन सा नारी प्रसूता बालकं तदा आणि जनको बालम रहस्ये धुंदली ददौ. यानंतर योग्य वेळी त्या स्त्रीला पुत्र झाल्यावर त्याच्या वडिलांनी गुपचूप तो मुलगा धुंदलीला आणून दिला. आ तयाच कथितं भरत्रे प्रसूता सुखम अर्भकः लोकस्य सुख मुत्पन्नमात्मदेव प्रचोदयात. आणि तिने पतीला सांगितले की मला सुखरूपणे पुत्र झाला. अशा प्रकारे आत्मदेवाला पुत्र झाल्याचे ऐकून सर्वांना आनंद झाला. ददौ दानं द्विजातिभ्यो जातकर्म विधाय च गीतवादित्र घोषो अभूत द्वारे मंगलम बहो. ब्राह्मणाने त्या मुलाचा जातकर्म संस्कार करून ब्राह्मणांना दाने दिली आणि त्याच्या घरासमोर मंगलवाद्ये वाजू लागली, तसेच मंगलकृत्ये होऊ लागली. आ भर्तुरोग्रे अब्रवीद्वाक्यम आस्तन्यं नास्ति कुचे मम अन्यस्तनेन निर्दुग्धा कथम आपुष्णामि बालकम. धुंदली आपल्या पतीला म्हणाली, माझ्या स्तनातून दूध येत नाही, तर गाय वगैरे प्राण्यांच्या दुधाने या बालकाचे पालन पोषण मी कसे करू? आ मत्सव शुश्रव प्रसुताया मृतो बालस्तु वर्तते तामाकार्य गृहे रक्षसा ते अर्भ पोषयिष्यते. माझ्या बहिणीला नुकतेच बाळ झाले होते, ते गेले, तिला बोलावून आपल्या घरी ठेवून घ्या, म्हणजे ते तुमच्या बाळाचे पालन पोषण करेल. आ पतिना तत्कृतं सर्व पुत्र रक्षणा हेतवे पुत्रश्च धुंद कारिती नाम मात्रा प्रतिष्ठितम. तेव्हा पुत्राचे रक्षण होण्यासाठी आत्मदेवाने तसेच केले. माता धुंदलीने त्या बालकाचे नाव धुंधुकारी असे ठेवले. आ त्रिमासे निर्गते चातसा धेनुआ सुशुवे अर्भकम सर्वांग सुंदरम दिव्यम निर्मलम कनकप्रभम. त्यानंतर तिने त्यानंतर तीन महिने झाल्यावर त्या गायीलाही मनुष्यकृती मुलगा झाला. ते सर्वांग सुंदर दिव्य निर्मळ तसेच त्याची कांती सोन्यासारखे होते. आ दृष्टा प्रसन्न हो विप्रस्तु संस्कारान स्वयं माधवे मत्वाश्चर्य जनाः सर्वे दिदृक्षार्थ समागता. त्याला पाहून ब्राह्मणाला मोठा आनंद झाला आणि त्याने स्वतः त्याचे सर्व संस्कार केले. हे वृत्त ऐकून इतर लोकांना मोठे आश्चर्य वाटले आणि ते त्या बालकाला पाहण्यासाठी आले. भाग्योदयो अधुना जातात्मदेवश्च पश्यत धेन्वा बालः प्रसूतस्तु देवरूपेति कौतुकम. ते म्हणू लागले, पहा पहा, आत्मदेवाचे भाग्य कसे उदयाला आले. हे केवढे आश्चर्य आहे की गायला सुद्धा देवासारखा मुलगा झाला. न ज्ञातम तद्रहस्यम तो केनापि विधियोगात गोकर्णतम सुतम दृष्टाव गोकर्ण नाम चाकुरात. आ आणि दैवयोगाने हे रहस्य कोणालाही समजले नाही. त्या बालकाचे कान गायीसारखे आहेत असे पाहून आत्मदेवाने त्याचे नाव गोकर्ण ठेवले. आ केतकालेन तौ जातौ तरुणौ आतनया उभौ गोकर्णा पंडितो ज्ञानी धुंधकारे माकला.
काही काळानंतर त्या दोन्ही बालकांनी तारुण्यात पदार्पण केले. त्यातील गोकर्ण मोठा पंडित आणि ज्ञानी झाला, परंतु दुदुहाकारे मोठा दुष्ट झाला. आ स्नान शौचक्रियाहीनो दुर्भक्षी क्रोधवर्धितः दुष्परिग्रह कर्ताच शवहस्तेन भोजनम. स्नान वगैरे तो करीतच नव्हता, अभक्ष्यही भक्षण करीत होता. आ क्रोधाच्या आहारी गेला होता. वाईट वस्तूंचा तो संग्रह करीत असे. प्रेतांच्या हाताने स्पर्श केलेले अन्न हे तो खात असे. चौरा सर्वजन द्वेषी परवेश्म प्रदीपक लालनायार्भकान यार्भकान ध्रुवात्वान सद्या कुपे न्यपातयातम. चोरी करणे, सर्वांचा द्वेष करणे, दुसऱ्यांच्या <clears throat> घरांना आगी लावणे हा त्याचा स्वभाव होता. लहान मुलांना खेळण्यासाठी म्हणून कडेवर घेई आणि त्यांना लगेच विहिरीत टाकून देत असे. हा हिंसक हा शस्त्रधारी च दिनांधाना प्रपीडका चांडाला भिरतो नित्यम पाशहस्त हा आश्रव संगता. हत्या करणे हत्या करणे हातात शस्त्र घेऊन आंधळे दीन दुखी यांना त्रास देणे हे त्याचे काम असे. चांडाळाविषयी त्याला विशेष प्रेम होते. हातात फास घेऊन कुत्र्यांना बरोबर घेऊन तो शिकार करण्यासाठी भटकत असे. तेन वेशा तेन वेशा कुसंगेन पित्रं वित्तं न नाशयितं एकदा पितरो ताड्य पात्राणि स्वयं मारत. हा वेश्यांच्या जाळ्यात अडकून त्याने आपल्या वडिलांचे सर्व संपत्ती उधळून टाकली आणि दिवस माता पित्यांना बडवून घरातील सर्व भांडी कुंडी तो घेऊन गेला. तत्पिता कृपणः प्रौचैर्धनहीनो रुरोध वंध्यत्वं तो समीचीनं कुपुत्रो दुःखदायकः. अशा प्रकारे सर्व संपत्ती नष्ट झालेले पाहून तो बिचारा बाप ओक्साबोक्शी रडत म्हणाला. वांझपणा परवडला, पण कुपुत्र हा अत्यंत दुःख देणारा ठरतो. आ क तिष्ठामि क गच्छामि को मे दुःखम विपोहयेत आ प्राणास्त्यजामि दुःखेन कष्टं मम संस्थितम.
आता मी कोठे राहू, कोठे जाऊ? माझे हे दुःख कोण नाहीसे करेल? माझ्यावर तर मोठे संकट आले आहे. या दुःखामुळेच मी आता जीव देतो. आ तदानीं तू समागत्य गोकर्ण ज्ञान संयुक्ता बोधयामास जनकं वैराग्यं परिदर्शयन. त्याच वेळी ज्ञानी गोकर्ण तिथे आला आणि त्याने पित्याला वैराग्याचा उपदेश करीत समजवण्याचा प्रयत्न केला. असारहा खलु संसार दुःखरूपी विमोहका सुतः काश्य धनं काश्य स्ने स्नेहवा ज्वलते हनिशम. गोकर्ण म्हणाला, हा संसार असार आहे, हा अत्यंत दुःखरूप आणि मोहात पाडणार आहे. कोणाचा पुत्र कोणाचे धन, आसक्ती असलेला मनुष्य रात्रंदिवस दुःखाने जळत राहतो. आन चेंद्रस्य सुखम किंचिन्न सुखम चक्रवर्तिनः सुखमस्ति विरक्तस्य आमुनेरेकांत जीवन. इंद्र आणि चक्रवर्ती राजा इंद्र आणि चक्रवर्ती राजा यांनाही काही सुख मिळत नाही. केवळ विरक्त एकांतात जीवन कंटणारे मुनीच सुखी असतात. आ मुच्चाजा ज्ञानम प्रजारूपम मोहतो नरके गतिहा निपी निपतिशती देहो अयम सर्व त्यक्त्वा वनम व्रज. हा माझा पुत्र आहे, हा अज्ञानाचा त्याग करा, मोहामुळे नरकप्राप्ती होते. हे शरीर तर नाहीसे होणारच आहे, म्हणून सर्व संग त्याग करून वनामध्ये निघून जा. आ तदा तद्वाक्यं तु समाकर्ण्यं गन्तुकामः पिता ब्रवीत आ किं कर्तव्यं वने तात तत त्वं वद सविस्तरम. गोकर्णाचे म्हणणे ऐकून आत्मदेव वनात जाण्यासाठी तयार झाला आणि त्याला म्हणू लागला, पुत्रा, वनात राहून मी काय करावे हे मला तू सविस्तर सांग. आ अंधकुपे स्नेहपाशी बद्धः पडूरहं शटः कर्मणा पतितो नुनम मामोद्वार दया निधी. मी खरोखर मूर्ख आहे. पूर्वकर्माने स्नेह पाशात बांधला जाऊन मी पांगळ्याप्रमाणे या घररूपी अंधाऱ्या विहिरीत पडून राहिलो आहे. हे दयाळ, यातून माझा उद्धार कर. गोकर्ण वाच देहे अस्ति मांसरुधिरे अभिमतिं त्यज त्वं जाया सुतादिषु सदा ममता विमोच पश्यानिशं जगदीदं क्षणभंगुरं निष्ठम वैराग्य रागरसिको भव भक्ती निष्ठा. गोकर्ण म्हणाला, हे शरीर हाडे मांस आणि रक्ताचे कठोर आहे. शरीर म्हणजे मी असे म्हणणे सोडून द्या आणि स्त्रीपुत्रांना सुद्धा आपले मानू नका. हा संसार क्षणभंगुर आहे असे नेहमी मानून केवळ वैराग्य वैराग्य रसात आनंद मानून भगवंताची भक्ती करा. धर्म भजस्व सततम त्यज लोकधर्मानम आसेवस्व साधु पुरुषाज ज्ञहि कामतृष्णाम अन्यस्य दोषगुणचिंतन माशो मुखत्वा सेवा कथा रसमहो नितराम पिबत्वम. नेहमी धर्माचा आश्रय करून राहा, सर्व लौकिक व्यवहाराचा त्याग करा, साधू संतांची सेवा करा, भोग लालसेला जवळही येऊ देऊ नका, दुसऱ्यांच्या गुण दोषांचा विचार करणे तत्काळ सोडून द्या आणि भगवत सेवा भक्तांच्या कथांचा नित्य आनंद लुटा. आ एवं सुतोक्ती वशतो अपि गृहं विहाय यातो वनं स्थिरमतिर्गत षष्ठी वर्षा युक्तो हरेर नुदीनं परिचर्य यासौ श्रीकृष्णमाप नियतं दशमस्य पाठात. हा याप्रमाणे पुत्राच्या उपदेशाने आत्मदेवाने घर सोडले आणि तो वनात निघून गेला. त्याचे साठ वर्षाचे वय झाले होते तरी बुद्धी स्थिर होती. रात्रंदिवस भगवंताची पूजा अर्चा आणि नियमितपणे भगवताच्या दशम संघाचे वचन वाचन करून त्याने भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करून घेतली. अध्याय चौथा समाप्त. आयति श्री पद्मपुराणे उत्तरखंडे आ श्रीमद् भागवत महात्म्ये विप्रमोक्षो नाम चतुर्थो अध्याय. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. गुरु रामचंद्र सीता माता की जय. संत काय काळेश्वर महाराज की जय.